लोभी आली हा हृदया तुझी लीला, हृदया तुझी लीला, हृदया तुझी लीला, लोभी आली हा मकरंद ठेवा लुटण्यासी आला, मकरंद ठेवा लुटण्यासी आला, बांधी जीवाला बांधी जीवाला बांधी जीवाला सुखाच्या मणी हा, बांधी जीवाला सुखाच्या मणी सर्व आ आ ठेवही प्रेम. सुंदर भजनाची सुरुवात बुवानी केलेली आहे. बाल मला जास्त काय बोलले नाही. त्याचप्रमाणे या ठिकाणी सन्माननीय रुपेश कोलते, स्वामी श्री स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटर होलसेल आणि रिटेलर हे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचे माझ्या मंडळाच्या वतीने लाख लाख आभार आभार. हर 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 काय पुण्य दिसत नाही बघा, पण ते वेळ आली की बरोबर उपभोगता येतं. कारण कमावलेल्या पैशाचं काम जिथे संपतं ना तिथे कमावलेल्या पुण्याचं काम वर चालू होतं. यात काही विषय नाही. सुताराची शाळा जरी असली तरी थंय कदम गेलो नाही तर सुताराचा धंदो चालत नाही, या लक्षात ठेवा. हा, अफजल खान आणि शिवाजी, पण या भव्य दिव्य रंगमंचावर अफजल खानाचं कोतळ शिवाजीनंच काढलेलं आहे, ह्या इतके लक्षात ठेवा. आणि होय तर तुतारेवाले होत वाजू, टेन्शन नाही घ्यायचं. अरे काय तुम्ही जेवताच तुमका अन्न पचता, मी जेवते माका अन्न लागत नाही. अरे रोजचे कार्यक्रम जीव माझो काय, पण ह्या वयात माका दोन झिलं विचार करा, सोपी गोष्ट आहे. नेतृत्व आणि कर्तृत्व. कामतेकर साहेब टेन्शन घ्यायचं नाही, तुमचं अर्ध निवेदन मी करतोय. नेतृत्व नेतृत्व आणि कर्तृत्व काय नाही. तुम्ही जेवलात किती, तुम्हाला किती अन्न लागतं त्याला महत्व नाही, पण आज बाजी कोण मारणार हे तुमचं दुसरं वर्ष आहे, आज माझं पहिलं वर्ष आहे. गेल्या वर्षी बारा बारा हजार रुपये बक्षीस झालं. निवेदनकारांनी सांगितलं की ह्या वर्षी महापूर येणार, तर बघूया खैसून येणार तो. तो त्याचीच वाट बघतोय, कारण तुम्ही साडेचार वाजता निघालात, तुम्हाला पूर आणायला जमला नाही. मी कुडाळवरून आलो, मी आता पूर नाही महापूर आणणार. बघितलं हे बघा पेटले तरी असू दे, काय नाही बुवा. प्रथम.
मनोरंजन भजन हे करणं आपलं कर्तव्य आहे. जसं रंगमंच आहे, कारण आज ज्याला त्याला खुर्चीचा मोह जडलेला आहे बघा. आज जे ते खुर्चीवर, त्यामुळे बक्षिसाचा विषय लांब राहिलो. जनता देवचे ते देतो, टेन्शन नाही घ्यायचा. पण आज जे ते खुर्चीवर आहे, उठून यायला त्रास होतो, त्याच्यामुळे येऊचे नाही. त्यातल्या त्यात जो इलो तो कोकणचा माणूस बघ ना, त्यातल्या त्यात जे आले ते कोकणी माणूस आणि त्यांचं प्रेम आमच्यावरती नक्की राहणार, त्यात काय वाद नाही. असू देत. सांब सदा शिव भोळा हरिहर, सांब सदा शिव भोळा हरिहर, सांब सदा शिव भोळा हरिहर.
सांब सदा शिव
भोळा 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 भोळा
सांब सदा शिव
भोळा हरिहर
सांब सदा शिव भोळा.
हरिहर, सांब सदा शिव भोळा हरिहर, सांब सदा शिव भोळा हरिहर, सांब सदा शिव भोळा सांब सदा शिव भोळा हरिहर, सांब सदा शिव भोळा हरिहर, सांब सदा शिव
शिव भोळा
हरिहर, सांब सदा शिव भोळा हरिहर, सांब सदा शिव.
सदा शिव भोळा
कोरस हरिहर हरिहर
सांब सदा शिव भोळा हरिहर सांब सदा शिव भोळा.
भोळा हरिहर हरिहर नीळकंठ गंगाधर कंठी रुद्राक्षांच्या माळा, नीळकंठ गंगाधर कंठी रुद्राक्षांच्या माळा,
नीळकंठ गंगाधर कंठी रुद्राक्षाच्या माळा, नीळकंठ गंगाधर कंठी रुद्राक्षांच्या माळा,
नीळकंठ गंगाधर कंठी रुद्राक्षांच्या माळा माळा, नीळकंठ गंगाधर कंठी रुद्राक्षांच्या माळा.
सांब सदा शिव भोळा हरिहर, सांब सदा शिव भोळा हरिहर, सांब सदा शिव भोळा.
हरिहर त्रिशूळ डमरूधर त्रिनेत्रधारी, त्रिशूळ डमरूधर त्रिनेत्रधारी,
त्रिशूळ डमरुधर त्रिनेत्रधारी, त्रिशूळ डमरुधर त्रिनेत्रधारी,
त्रिशूळ डमरूधर धर
डमरुधर त्रिनेत्रधारी, त्रिशूळ डमरुधर त्रिनेत्रधारी, त्रिशूळ डमरुधर त्रिनेत्रधारी.
अर्धचंद्र शिरी रुंड सर्पगळा, अर्धचंद्र शिरी अर्धचंद्र शिरी अर्धचंद्र शिरी रुंड सर्पगळा. नीळकंठ गंगाधर कंठी, नीळकंठ गंगाधर कंठी रुद्राक्षांच्या माळा, नीळकंठ गंगाधर कंठी रुद्राक्षांच्या माळा.
सांब सदा शिव हरिहर राम सदा शिव भोळा
हरिहर हरिहर
राम सदा शिव भोळा.
हरिहर डम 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 डमरू वाजे, तालावरती शंकर नाचे.
डम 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 डमरू वाजे तालावरती शंकर नाचे. डम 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 डमरू वाजे तालावरती शंकर नाचे.
डम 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 डमरू वाजे, डम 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 डमरू वाजे, डम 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 डमरू वाजे, तालावरती शंकर नाचे.
डम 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 डमरू वाजे तालावरती शंकर नाचे. डम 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 डमरू वाजे तालावरती शंकर नाचे.
नारद तुंबर करती गायना, मंत्रमुखी ओम नमः शिवाय. नारद तुंबर करती गायना, मंत्रमुखी ओम नमः शिवाय. नारद तुंबर करती गायना, मंत्रमुखी ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. नारद तुंबर करती गायना, मंत्रमुखी ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. नीलकंठ गंगाधर कंठी, नीलकंठ गंगाधर कंठी, रुद्राक्षांच्या माळा. नीलकंठ गंगाधर कंठी, रुद्राक्षांच्या माळा.
राम सदा शिव भोळा हरिहर राम सदा शिव भोळा.
ग ग म म प प नि नि सा सा, प प नि नि सा सा, म प प नि नि सा सा, ग रे ग रे ग रे सा नि नि रे सा नि ध प ग म ग म ध नि सा नि सा, ग म ध नि सा नि सा.
या कल्याण.